सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभुराज देसाई यांची म्हसवड येथील नुकसानग्रस्त भागास भेट. म्हसवड शहरात शनिवारी पहाटे झालेल्या अतिवृष्टीमुळे म्हसवड बसस्थानक ते शिंगणापूर चौक या दरम्यान पाणी तेथील व्यावसायिकांच्या दुकानामध्ये शिरल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करून भरपाई देण्याचे थेट आदेश यावेळी पालकमंत्र्यांनी दिले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना पालकमंत्री म्हणाले,
नुकसान आहे. आता पंचनामे झालेलं मुख्याधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आम्ही सगळे एकूण जिल्ह्यातले असे एकत्र पंचनाम्यांचा आकडा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला मागितलेला आहे. जेव्हा तो एक दोन किंवा तीन दिवसामध्ये आमच्याकडे शासनाकडे प्राप्त होईल, शासन यांना दुकानदारांच्या दुकानात पाणी गेले, त्यांचं नुकसान झाले, त्याला शेतकऱ्यांना शेतपिकांचं नुकसान झालंय, त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामेनुसार निश्चितपणानं सरकार त्यांना मदत करेल.
आंबेडकरमध्ये दोन ते तीन घरं पडलेली आहेत. अद्याप त्या लोकांना नुकसान भरपाई किंवा पंचनामे त्यांचे झाले.
शंभर टक्के पडझड घरांची झाली असेल तर मी आत्ताच प्रांतांना सूचना देतो, त्यांना पंचनामे करा आणि पडझडीला तातडीची मदत देण्याचा निर्णय सुद्धा, म्हणजे पूर्ण मदत देण्याच्या अगोदर ताबडतोब त्यांना निवारा करता यावा म्हणून जी तातडीची मदत द्यायचा निर्णय सरकारने घेतलाय, ती तातडीची मदत देण्याच्या सूचना तात्काळ प्रांतांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी देतो. ओके, चला.
तसेच म्हसवड येथील आंबेडकर नगर या ठिकाणी तीन घरांच्या झालेल्या पडझडीचे अद्याप पंचनामे झाले नसल्याचे प्रश्न उपस्थित करताच तात्काळ प्रांताधिकाऱ्यांनाही पंचनामे करण्याचे आदेश दिले. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिरे, अपर तहसीलदार मीना बाबर, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, तालुका कृषी अधिकारी वैभव लिंगे यांच्यासह शिवसेनेचे प्रदेश उपाध्यक्ष विश्वंभर बाबर, तालुका अध्यक्ष बाळासाहेब मोलानी, शहर अध्यक्ष वैभव गुरव हे उपस्थित होते.